नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. राजापूर तसा हा जो काही लगतचा परिसर आहे, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला या ठिकाणी पावसाचा जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड जोरदार पाऊस, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर सर्वत्र या परिसरामध्ये जोर जास्त राहील. माखजन, कोयना, पाटणकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. हेदवी, गुहागर, माग, तामणे, सानवर्डा, श्रीशिंगारळ, अवडे, सौराट, वसुरपोट, चिपळूण, लोटे सर्वत्र जोर वाढत आहे या ठिकाणी. दाधोल, धागाव, खेड, चाकदेव तसेच दापोली, घोगरे सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर मुरुड, जंजिरा, थाला, इंदापूर, जेते, लवासा जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. काशी, रेवदंडा, रोहाना, गोठाणा, सुधागड, शिरगाव, कुलवण, आंबेवाणी जोरदार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली सर्वत्र मुसळधार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ जोरदार पाऊस राहील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. पनवेल, नवी मुंबई, मुंबई, उरण, वरळी, कोळीवाडा, ख्रिश्चनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, निंजेगाव सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. आज पावसाचा जोर या ठिकाणी मात्र जास्त वाढलेला आहे. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव तसेच या ठिकाणी शिवाले, वैशाखरे जोरदार पाऊस या ठिकाणी. तसेच खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार जोरदार पाऊस. सफाले, गोदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुड, उदन सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये नाशिक जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी जोर जास्त राहील. वणी, जोपूल, ओझर हा जो काही परिसर आहे, लाडाची, हरसोळ या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. त्र्यंबक, वाडीवार्थे, मुंडेगाव, इगतपुरी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी जर बघितलं मालेगाव, मनमाड, येवला या परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. ढगाळ वातावरण असून भाग बदलत पावसाची शक्यता आहे.
जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. मालेगाव, मनमाड, येवलाच्या काही परिसरामध्ये मात्र भाग बदलत पाऊस राहील. काही ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, येवला, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नरवा तसेच माळसाखरे, नागपूर सर्वत्र हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. जोर कमी आहे, भाग बदलत पाऊस राहील. सिन्नरकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अहिल्यादेवीनगरकडे, कोपरगावकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. श्रीरामपूर, संगमनेर, संगमनेरकडे देखील जोर कमी आहे, मात्र श्रीरामपूरकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. राहुरी, गोडेगाव हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. अहिल्यादेवीनगर, भगूर, पाथर्डी मध्यम स्वरूपाचा. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्याकडे मात्र जोर वाढलेला आहे. जुन्नर, मंचर, चाकण मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. पुण्यामध्ये या ठिकाणी जर बघितलं पुणावाले, आळंदी, वाघोली, लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, दायरी, सुसगाव जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती मध्यम स्वरूपाचा. सातारामध्ये जर या ठिकाणी बघितलं तर मेधा, वसुटपोट, सौराट, अरळ, शिशिंगेवाडी जोरदार पाऊस या ठिकाणी राहील. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठावणी, धाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. आणि सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सांगोलीकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, जतसंका हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसेच सांगलीमध्ये कुरुंदवाड, कुडाची अथणी या ठिकाणी जोर जास्त राहील. तासगाव, कुची, नागज, विटामायनी हलक्या मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. आणि कोल्हापूरमध्ये जर आज दिवसभरामध्ये जर बघितलं तर कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी हा जो काही परिसर आहे सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकडू, मलकापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, बिद्री, मुरगुड, निपाणी, कापसी, गारगोटी, राधानगरी, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पावसाचा जोर राधानगरी, गगनबावडाकडे जास्तच बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं आज दिवसभरामध्ये तर या ठिकाणी जोर वाढलेला आहे. सेंद्रामिडी, पिपरी, काचोड, पाचोड हा जो काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. निंबे, जळगाव, बिटकीन, धाकेपाल, पैठण, दैगावने, भक्तापूर, गंगापूर सर्वत्र मध्यम स्वरूपाचा, मात्र वैजापूरकडे जोर कमी बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलरगोफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, सायगाव आणि चाळीसगाव मध्यम सरी, फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच जालना जिल्ह्याकडे जोर जास्त आहे छत्रपती संभाजीनगरपेक्षा. जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडीश्वर नगर, थानवाडी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वडी, गुद्रा, मजगाव, शेवता, मंगळूर, उमापूर सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरकडे जोर वाढलेला आहे. माजलगावकडे मध्यम स्वरूपाचा. वडवणी, तळगाव, शिरसाळ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे.
कळंब, मासा, तारखेडबूम मध्यम स्वरूपाचा पाऊस, भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. आणि लातूरकडे जर बघितलं तर लातूर, घाटेगाव, रेणापूर, लातूर रोड, श्रोणापाल, अचोला तसंच या ठिकाणी किनीथोट, औसा, बाडा, भातगली, किलर्नी, निलंगा सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता लातूरमध्ये आहे. अहमदपूरकडे जोर कमी आहे, बर्डापूरकडे मध्यम स्वरूपाचा आणि परभणीकडे जर बघितलं तर परभणीच्या बऱ्याच परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. तर परभणीमध्ये झरीपुरी, जिंतूर, सेलू, पाथरी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, सोनपेठ, गंगाखेड, पालम सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा मध्यम स्वरूप, तर या ठिकाणी जोर कमी आहे. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. भोकर, पेठुंबरी, धर्माबाद, कंधार, मुखेड सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, मात्र हिंगोलीकडे जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. तर सापतगाव, हिंगोली, कळमनुरी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. औंढा नागनाथकडे देखील जोर वाढलेला आहे. इनापूर, खंडाळा, पुसद सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर, भंडारा या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम सरी नागपूर, भंडाराकडे बघायला मिळू शकत आहे. या ठिकाणी आज दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी असून या ठिकाणी दुपारनंतर आणि रात्रीच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस दुपारनंतर रात्रीच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतोय. तर आज दिवसभरामध्ये या ठिकाणी जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय नागपूर, भंडाराकडे. गडचिरोलीकडे मात्र पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. गडचिरोलीमध्ये मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेमानपल्ली सर्वत्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. चंद्रपूरकडे जर बघितलं तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. गुगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी सर्वत्र हलक्या मध्यम सरी, जोर थोडा कमी आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. रोही, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो या ठिकाणी. लखेड, नेर, दरवा, यवतमाळ, कलाम, जोधमुआ सर्वत्र मध्यम सरी शक्यता. बाबुळगाव, फलेगाव मध्यम स्वरूपाचा. वर्धा जिल्ह्याकडे आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोर वाढत आहे. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय, मात्र दिवसभर जोर थोडा कमी आहे. सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान जोर थोडा वाढत आहे या ठिकाणी. तर अमरावतीकडे मात्र जोर जास्त राहील. अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी रोड, नरखेड मध्यम स्वरूपाचा. अचलपूर, चिखलदराकडे देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. अकोलाकडे मात्र जोर वाढलेला आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. वाशिम जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपेर, कारंजा, खेडा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. रिठाड, रिसोदकडे देखील मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, एरंडोल, अमळनेर, धरणगाव, चोपडा तसंच हा जो सर्व काही परिसर आहे, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता. धुळेमध्ये धुळे या ठिकाणी जोर जास्त राहील. साक्री तालुक्याकडे भाग बदलत, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा भाग बदलत पावसाची शक्यता आहे. नंदुरबार या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी सर्वत्र जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. एकंदरीत जर बघितलं तर किनारपट्टीला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.